नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रत्नागिरी नागपूर महामार्गासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील अतिग्रे इथे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्या वतीनं भूसंपादनासाठी घर, जागा आणि शेतीची मोजणी 6 जून रोजी मिळकतधारकांना बंद पडली होती. आज पुन्हा पोलीस बंदोबस्तात या मोजणीला सुरुवात झाली. पोलीस कारवाईच्या भीतीनं मोजणीला विरोध झाला नाही, पण चौपट भरपाई दिल्याशिवाय जमीन हस्तांतरण होऊ देणार नाही अशी भूमिका मिळकतधारकांना घेतली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चोकाक ते उदगाव या 38 किलोमीटरच्या महामार्गासाठी भूसंपादनाचं काम वेगानं चालू आहे. दिनांक 6 जून रोजी मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांनी मिळकतधारकांचा रोष पाहून मोजणी थांबवली होती. त्यावेळी मिळकतधारकांनी मोजणी अधिकाऱ्यांना मोजणीच्या नोटिसीमध्ये असणाऱ्या त्रुटी निदर्शनास आणून दिल्या होत्या. या त्रुटी भूसंपादन अधिकारी विवेक काळे यांच्याशी चर्चा करून दूर केल्या जातील असं सांगण्यात आलं होतं. पण या त्रुटी दूर न करता प्राधिकरण अधिकाऱ्यांनी आज मोठा पोलीस फौजफाटा घेऊन मोजणीला सुरुवात केली. मिळकतधारकांचा महामार्गाला विरोध नाही, पण त्यासाठी चौपट नुकसान भरपाई द्यावी आणि मोजक्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडून 1967च्या सालानुसार नोंदीनुसार नोटिसा लागू करण्यात आल्या आहेत. यामध्ये अनेक मिळकतधारक मयत आहेत. सध्या या जागेवर वास्तव्यास असणाऱ्या कुटुंबांची खात्री करून ग्रामपंचायत मिळकतपत्र बघून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, भूमी अभिलेख कार्यालयानं वारसा नोंदी कराव्यात या मागण्या मिळकतधारकांनी केल्यात. मोजणी झाली तरी चौपट भरपाई दिल्याशिवाय जमिनी ताब्यात देणार नाही अशी भूमिका मिळकतधारकांनी घेतली आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधींनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट न केल्यानं ग्रामस्थांच्या मध्ये संभ्रावस्था निर्माण झाली आहे. याबाबत प्राधिकरण अभियंता महेश पाटोळे यांच्याशी संपर्क साधला असता भूसंपादनाची मोजणी सुरूच राहणार असून मिळकतधारकांनी केलेल्या मागणीबाबत शासन पातळीवर वरिष्ठांकडून जो निर्णय होईल त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल असं सांगितलं आहे.
आज या ठिकाणी रत्नागिरी नागपूर हायवे पैकी चोकाक ते अंकली हा जो भाग आहे हा 28 किलोमीटरचा एरिया असून या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया चालू आहे. वास्तविक पाहता रत्नागिरी नागपूर हायवे करत असताना नागपूर ते चोकाक चारपट दर आणि अंकली ते नागपूर चारपट दर आणि ज्यांचा पूर्वी अन्याय झालेला आहे त्यांना दुप्पट दर आहे. या संदर्भात वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली, निवेदनं दिली, पण शासनाकडनं काही प्रतिसाद मिळाला नाही आणि अंतिम टप्प्यातलं हे जे काम चालू आहे याच्यासाठी आम्ही पुढील प्रक्रिया चालू ठेवणार आहोत. त्यासाठी म्हणून शासनाला सहकार्य करायचं म्हणून आज आम्ही या ठिकाणी भूसंपादन करण्यासाठी शासनाला परवानगी दिलेली आहे, पण चारपट आंदोलनासाठी आमचा लढा हा इथून पुढे चालूच राहील.
महामार्ग क्रमांक 166 सध्या आता मोजणी सुरू आहे. ही मोजणी करत असताना भूमी अभिलेख खात्याकडून 1970च्या ज्या नोंदी आहेत त्या नोंदी काढून त्या नोंदीच्या आधारे सर्वांना नोटीस काढलेल्या आहेत, त्या चुकीच्या आहेत आणि या चुकीच्या नोंदी त्यांनी करेक्ट करून द्यायला पाहिजेत. ग्रामपंचायतच्या असेसमेंटला ज्या नोंदी आहेत, जी नावं आहेत, त्या नावाप्रमाणे यांनी नोटीस काढणं गरजेचं आहे. त्यानुसारच आम्हाला याची भरपाई मिळावी. बरं, इतर ठिकाणी चोकाक ते अंकली एवढंच दुप्पट दराने केलेलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी रत्नागिरी ते इतर बाकी ठिकाणी चौपट दराने याचे नुकसान भरपाई दिलेली आहे. तर हे आमच्यावर हा अन्याय होतोय, हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. फक्त आता मोजणीसाठी आम्ही त्यांना सहकार्य करत आहे. जर का चौपट झालं तरच आम्ही त्यांना इथून पुढची कामं करू देणार आहे, अन्यथा आम्ही कोणतंही काम करू देणार नाही. आणि भूमी अभिलेख खात्यानं या नोंदी प्रत्यक्ष घातल्याशिवाय आम्ही त्यांना पुढची कामं करू देणार नाही. भूमी अभिलेख डिपार्टमेंटनं आता सन 1918 पर्यंत ज्या नोंदी आहेत ग्रामपंचायत असेसमेंटला, त्याप्रमाणे या नोंदी घालाव्या, तरच आम्ही इथून पुढे त्यांना कामं करू देणार आहे. कारण ह्या नोंदी घालत असताना भूमी अभिलेख डिपार्टमेंटला आपण नोंदी घालायला गेलो, वारसाची हे दिलं तर ते वकिलाला आणि याला 10,000 रुपये 15,000 रुपये खर्च येतो, त्याला अपील करावं लागतं अधीक्षक भूमी अभिलेखकडं. त्यामुळं हा सर्वांच्यावर अतिग्रे गावासाठी हा अन्याय आहे. अतिग्रेच्या सर्व शेतकऱ्यावर आणि भूमी संपादन जे क्षेत्र झालेले आहे त्यांच्यावर हा अन्याय होणार आहे. म्हणून आता फक्त तात्पुरता आम्ही मोजणी करून कुठंपर्यंत क्षेत्र येतं हे बघण्यासाठी आम्ही त्यांना परवानगी दिलेली आहे. चौपट दर मिळाला नाही तर आम्ही कोणत्याही प्रकारचे कामं इथून पुढे करू देणार.